रा थोरे yeah. OKAYD Another point is, I don't think I ask the Maseid resolvi mode They caught how many many男s Oh no phone轍 The too funny This anti-san 식ad येस परिवार हे नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी साजरे करत असतं आणि यंदाची दिवाळी ही आपण पाहिलं असेल की शेतकऱ्यांची फार कठीण दिवाळी गेलेली आहे तर एक त्यांच्या डोक्यामध्ये कल्पना आली की या निमित्ताने सगळ्या मित्रपरिवाराला आणि आपल्या परिसराच्या नागरिकांना बोलवावं आणि त्यांच्याबरोबर फराळायचा या ठिकाणी कार्यक्रम करावा आणि क त्या हेतूने त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी या निमित्ताने एकच असते की आपल्या गावातली लोकं जे बाहेरगावाला नोकरी केलेले असतात ते सुट्यांमध्ये आलेले असतात किंवा आपले जे क्लासमेट आहेत ते कधी कधी नोकरीला बाहेर असतात ते आज भेटत असतात आणि जुन्या आठवणी दिवाळीच्या या निमित्तानं उजाळा त्याला मिळत असतो आणि या दिवशी हा आनंदाचा दिवस साजरा करण्याचा त्यांनी हा पहिला उपक्रम मला वाटतं सुरू केलेला आहे आणि प्र प्रचंड प्रतिसाद याला मिळाला मग तरुण मुलांपासनं तर म्हातारा माणसांपर्यंत या निमित्तानं सगळ्या जणांची भेट या ठिकाणी झाली आणि एक प्रकारे गेट टुगेदरसारखा हा कार्यक्रम झाला आपल्या काही दिवाळीतल्या आठवणी काय सांगाल पूर्वीची दिवाळीने आता बदललेली दिवाळी काय सांग पूर्वीची दिवाळी वेगळी होती पूर्वीच्या दिवाळीमध्ये श्रीमंत माणसाकडे फटाके फुटले का जे उरलेले फटाके आहेत ते वेचून आणायचो आम्ही ते वेचूनमध्ये फाडायचो आणि ते लावायचो त्याच्यानंतर आबा हे निघायचं किंवा उरलेली जी दारू आहे त्याच्यामधली ती कागदावर टाकून त्याच्यामध्ये आम्ही हे मजा करायचो ती दिवाळी जी परिस्थिती नसल्यामुळे ती दिवाळी एक वेगळी होती आताची दिवाळी वेगळी आहे त्यामुळे मला तरी असं वाटतं की त्या दिवाळीमध्ये एक जरी लवंग्याची लढ दिली बाबाने तर तिला काही लोक जास्त पैसेवाले मोठ्या मोठ्या लढी फोडायच्या आपण त्याने एका लढच्या सगळे फटाकडे बाहेर काढून फोडायचे हुसका निघाला त्याला वेचून आणायचं तसं राहिलं नाही आहे बदल घ्या भाई